श्री- श्रीमती श्रीजया चव्हाण अं, ताई.
धन्यवाद अक्ष- अध्यक्ष महोदय.
तुमचं बटन दाबा.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागणीवर चर्चा असताना गृह विभागात मागणी क्रमांक बी वन, बाब क्रमांक तेरा, पान क्रमांक दहा या गोष्टीवर मला बोलायची संधी मिळालीबद्दल मी आपले आभारी आहे.
तुम्ही बोलणार आहे का? बोलणार आहे? बोलणार आहे का? काय
अध्यक्ष महोदय, आपला देश हा तरुण देश मानला जातो. आपल्या देशात भरपूर तरुण लोक आहेत आणि मी तरुण असल्यामुळे तरुणांसाठी काम करण्याची माझी इच्छा भरपूर आहे.
संपूया मग. महिला संपूर्ण संपूया.
त्यासाठी नांदेड जिल्ह्यात आमच्या एस पी साहेब आणि डिपा पोलीस डिपार्टमेंटला मी एक पत्र लिहिलेलं की सगळे जे सेकंडरी एज्युकेशनचे स्टुडंट्स असतील, ते कोचिंग क्लासेसला जात असतील किंवा आपले जे स्टुडंट्स आहेत जे शाळेत शिकतात, त्यांना लॉ अँड ऑर्डर, कायदा काय असतो, पनिशमेंट काय असते, आपलं हेल्पलाईन काय असते, जर आपल्यावर कुठला गुन्हा झाला तर त्या गुन्ह्यावर कसं आपण मदत कराय घेण्यासाठी आपण पोलीस डिपार्टमेंटला पोचू शकतो.
संपवा लागेल. संपवा लागेल. बटन दाबा ना. बोलणार आहे?
तर मी असं एक पत्र पोलीस डिपार्टमेंटला लिहिलेलं आणि अतिशय सुंदर त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरात त्यांनी एक निर्भया प्रोग्राम मिशन हा सुरू केलेला आहे आणि आता तो आमच्या जिल्ह्यात सुरू आहे. अतिशय सुंदर प्रोग्राम असल्यामुळे त्यात महिलांची छेडछाड जर होत असेल किंवा घर कौटुंबिक अत्याचार काय होत असेल, मुलांची रॅगिंग जर होत असेल, तर कोणते कोणते नियम आहेत आणि कोणते कोणते हेल्पलाईन आहेत हे सगळे स्टुडंट्सला पोहोचवण्यापर्यंत त्यांचा हा कार्यक्रम मिशन निर्भया सुरू झालेला आहे. माझी राज्य सरकारला विनंती आहे की हे आपण राज्यभरात असा कार्यक्रम लावून राज्यभरातले जे स्टुडंट्स असतील त्यांना असे वेगळे वेगळे नियम, लॉ अँड ऑर्डर काय असतो, कायदा काय असतो, कुठला हेल्पलाईन आहे ह्याची अवेअरनेस जाणून करून द्यावी याची मी राज्य सरकारला विनंती करते आणि त्याच्यासाठी जे काय निधी लागणार आहे हा मिशन चालू करण्यासाठी ती निधी उपलब्ध करून देण्याची विनंती करते.
ताईला बटन दाबा म्हणा. बटन दाबा म्हणा. ताईनं ताईनं
पुरवणी मागण्यावर गृह विभागात मागणी बी वन, बाब क्रमांक सोळा, पान क्रमांक बारा.
ताई हां बटन दाबा म्हणा त्यांना.
नांदेड जिल्हा हा आकाराने आणि लोकसंख्याने सुद्धा मोठा आहे. तेरा ता सोळा तालुके आणि छत्तीस पोलीस स्टेशन्स आहेत.
बटन दाबा म्हणा.
एवढ्या मोठ्या जिल्ह्याचं कायदा सुव्यवस्था राखणी संपूर्ण जबाबदारी एस पी साहेबांकडे आहे. नांदेड शीख धर्माचं पवित्र स्थान मानलं जातं. तेलंगणा आणि कर्ना कर्नाटकाचं बॉर्डर आहे, सेन्सिटिव्ह एरिया आहे. कमर्शियल आणि एज्युकेशनल हबमुळे त्याचं पॉप्युलेशन आणि पॉप्युलॅरिटी सुद्धा आज वाढलेली आहे. त्यामुळे नांदेड शहरासाठी बारीस बारा पोलीस ठाणे समावेश असलेले नवीन पोलीस आयुक्तालय स्थापना करण्यात प्रस्ताव शासनाला सादर झालेले आहे. सादर प्रस्तावाला शासनाने तातडीने मान्यता द्यावी अशी आवश्यक ती निधी उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करते. कृषी विभागात बोलताना मागणी क्रमांक बी थ्री, बाब क्रमांक फॉर्टी सिक्स, पान क्रमांक थर्टी वन. नांदेड जिल्ह्यात केळी हा मोठ्या प्रमाणात उगवलं जातं. प्रोडक्शन आणि क्वालिटीचा दर्जा पाहिल्याने नवीन टेक्नॉलॉजी असेल त्याचा वापर वा वाढवण्यासाठी आवश्यक सुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी कलेक्टर साहेबांनी टिश्यू कल्चर सेंटर उभारण्याचा प्रस्ताव सादर केलेला आहे. हा सादर प्रस्ताव मंजूर झाल्यास शेतकऱ्यांना मोठं मदत मिळेल.
याबाबत तातडीने निर्णय घेऊन आवश्यक ती निधी उपलब्ध करून देण्याची मी विनंती करेल. उद्योग विभागात मारतळा एम I D C मागणी क्रमांक के सेवन, बाब क्रमांक वन एटी एट, पान क्रमांक वन ट्वेंटी टू, मौज मारतळा कुंभारगाव कापसी येथे प्रायव्हेट व तसेच स- सरकारी जमिनीवर एम I D C स्थापन करण्याकरिता भूसंपादन प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन आहे. दोनच मिनिटं साहेब. ह्यात फिजिबिलिटी रिपोर्ट घेण्यात आलेला आहे असून प्रिन्सिपली हा अप्रुव्हल झालेला आहे. इनिशियली शंभर हेक्टरची जमीन अक्वायर केलेली आहे, प्रपोजल तयार केलेलं आहे.
महिला महिला संप महिला
प्रस्तावित क्षेत्र नांदेड एम I D C पासून बारा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
महिला.
या ठिकाणी एम I D C सुरू केल्यास अ, उद्योजकांसाठी अ, सोयीचे असल्याने भूसंपादन आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची, एम I D C तातडीने सुरू करण्याची आवश्यकता आहे. ही माझी आग्रहाची मा- मागणी आहे. मी इतकंच बोलते. धन्यवाद.